नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल कर्मचारी व अधिकारी मित्र. बंधू भगिनींनो, कर्मचारी व अधिकारी मित्र हा यूट्यूबवरील चॅनल कर्मचारी व अधिकारी यांच्यासाठी अत्यंत उपयुक्त आहे हे आपण सर्व जाणताच. या चॅनलद्वारे अनेक अधिकारी व कर्मचारी यांना कार्यालयासाठी व वैयक्तिक बाबीसाठी देखील उपयुक्त ठरल्याचे अनेकांनी मला ईमेलद्वारे किंवा प्रत्यक्ष भेटून किंवा कमेंट्सद्वारे कळविलेले आहे. आता कर्मचारी व अधिकारी मित्र हा चॅनल अधिकाधिक कर्मचाऱ्यांपर्यंत व अधिकाऱ्यांपर्यंत पोचवावा म्हणून चॅनलची लिंक प्रत्येक व्हिडिओच्या दर्शनी स्लाईडवर दिलेली असते. परंतु ही लिंक मोबाईलवर किंवा संगणकावर टाईप करताना अनवधानाने चूक झाली तर चॅनेलपर्यंत पोचता येत नाही व चॅनलला सबस्क्राईब देखील करता येत नाही. यशदामधील मोफत सल्ला कक्षामध्ये अनेक अधिकारी व कर्मचारी जेव्हा सल्ला घेण्यासाठी माझ्याकडे येत असतात, त्यांना मुद्दामून या चॅनलवरील विशिष्ट व्हिडिओ मला दाखवा अशी जेव्हा मी विचारणा करतो, तो त्यांना व्हिडिओ दाखवता येत नाही असा अनुभव आहे. आता असा हा कसा उपयुक्त आहे, तो कसा त्याच्यावरील माहिती मिळवावी याच्यासाठी मी एक स्वतंत्र व्हिडिओ केलेलाच आहे 442. पण तो ह्या ज्या अडचणी आहेत, म्हणजे चॅनलला प्रत्यक्ष भेट देता येत नाही आणि मग पुढे सबस्क्राईब करता देखील नाही, या अडचणीवर मात करता यावी म्हणून चॅनलचा QR code करावा अशी कल्पना माझ्या मनामध्ये आली व त्यानंतर चॅनलचा QR code तयार केला व तो आता दर्शनी स्लाईडवर दिला आहे. आता या QR कोडद्वारे जास्तीत जास्त अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी भेट देऊन चॅनलला सबस्क्राईब करावे. आता या संदर्भात माझ्या काही सूचना आहेत. किंबहुना QR कोडद्वारे चॅनलला कसं भेट द्यावी यासंबंधी मी व्हिडिओ करणार आहे असंच मी केल्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं. तेव्हा या संदर्भामध्ये मी आपल्याला काही सूचना करायचा माझा विचार आहे. आता पहिली सूचना, ज्या कर्मचाऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं आहे व ते चॅनलवरील व्हिडिओ पाहत असतील त्यांनी दर्शनी स्लाईडवरील जो व्हिडिओ आहे, QR code आहे, त्याचा फोटो काढून घ्या आणि फोटो काढा. तसेच आपल्याला दुसऱ्या मोबाईलवरून कॅमेराद्वारे तो QR code scan करून घ्या. फोटो स्कॅन केल्यावर आपल्याला एक लिंक youtube.com अशी लिंक दिसेल, त्यावर लिंक करा, म्हणजे आपण कर्मचारी व अधिकारी मित्र या चॅनलवर पोहोचाल. मोबाईलवरील कॅमेराद्वारे चॅनलवर जाण्यासाठी काही अडचण असेल तर गुगलवर जा, तिथे सर्च बारमध्ये मायक्रोफोन आयकॉन आपल्याला दिसेल आणि त्या मायक्रोफोन आयकॉनच्या बाजूलाच एक गुगल लेन्स आयकॉन आहे, कंसात कॅमेऱ्याचा तिथे फोटो पण आयकॉन पण दाखवला आहे. त्यावर क्लिक करा, म्हणजे मग आपल्याला पुढे कॅमेराद्वारे आपल्याला हा जो QR code आहे तो स्कॅन करता येईल. आपण जो QR कोडचा फोटो काढला असेल, म्हणजे एक आपल्याला मी सुचवलं की या QR कोडद्वारे आपण दुसऱ्या मोबाईलद्वारे आपण पहा की आपल्याला त्या याच्यावर QR कोडद्वारे चॅनलला पोचता येतं किंवा नाही. पण तरी जरी असेल, आपण तर सबस्क्राईब केलेलं आहे, त्यामुळे तो आपल्याला प्रश्न नाही. पण आपल्याला जो हा QR code दर्शनी स्लाईडवर दिसतो आहे त्याचा फोटो काढा व तो आपल्या मित्रांना व सहकाऱ्यांना पाठवा व त्या फोटोचा आधारे कर्मचारी व अधिकारी मित्र या चॅनलला भेटू देऊन चॅनलला सबस्क्राईब करावं हे त्यांना सांगा. त्याचबरोबर कसं स्कॅन करावं, कशी लिंक दिसेल हे देखील आपल्या मित्रांना सहकार्यांना सांगून सांगा. तिसरी सूचना माझी की आस्थापना विभागातले जे अधिकारी व कर्मचारी आहेत त्यांनी हा QR कोडचा प्रिंट काढून घ्यावा व तो फोटोवर चिटकून आपल्या टेबलवर तो ठेवावा, जेणेकरून त्यांना भेटावयास येणाऱ्या अधिकारी व कर्मचारी यांना QR कोडद्वारे चॅनलला भेट देता येईल व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी मापा मोफत सल्ला कक्षामध्ये देखील माझ्याकडे मी असा QR code scan करून घेतलेला आहे आणि त्याच्यासाठी एक स्टँड देखील घेतलेला आहे. त्यामुळे जो अधिकारी किंवा कर्मचारी किंवा माझे कोणी सहकारी जेव्हा भेटायला येतात तेव्हा त्यांना या QR कोडद्वारे या चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करण्यास सांगा. तसंच आस्थापना विभागातल्या अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी करावं अशी माझी आपल्याला सूचना. आपल्याला कल्पना आहे की प्रशासकीय राज्याचे जे विभाग आहेत, मग महसूल विभाग आहे, वन विभाग आहेत, सामाजिक कल्याण विभाग आहे, समाज कल्याण विभाग आहे, अशा अनेक विभागांच्या प्रशिक्षण वर्ग असतात, प्रशिक्षण संस्था आहेत. त्या प्रशिक्षण आता ट्रायबल इन्स्टिट्यूटची इथे ट्रायबल इन्स्टिट्यूट आहे पुण्याला वगैरे आपण म्हणतो त्याप्रमाणे सहकार खात्याचं प्रशिक्षण विद्यालय असतात. आता या ज्या ठिकाणी या ठिकाणी संस्था आहेत त्या संस्थेच्या चालकांनी म्हणजे तिथे प्रिन्सिपॉल असतील, डायरेक्टर असतील, कोणी देखील त्यांनी देखील जे त्यांच्या संस्थेमध्ये प्रशिक्षणासाठी जे विद्यार्थी येतात त्या प्रशिक्षणाच्या विद्यार्थ्यांना देखील या QR कोडची माहिती द्या व त्यांना फोटो द्या व चॅनेलवरील माहिती कशी उपयुक्त आहे हे देखील त्यांना समजून सांगावे. आणि जसं मगाशी मी सुचवलं त्याप्रमाणे या QR कोडचा फोटो काढून फोटोवर चिटकून जर तिथे ठेवलात आणि प्रत्येक प्रशिक्षणार्थीला त्या QR कोडद्वारे त्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, ज्या यूट्यूब चॅनलला भेट देऊन सबस्क्राईब करा असं देखील सांगा. आणि त्यांना व्हिडिओ क्रमांक 442, ज्या व्हिडिओमध्ये मी स्पष्ट सांगितलं आहे की हा चॅनलवर कुठल्या कुठल्या विभागाची माहिती दिलेली आहे, कुठल्या विषयांची माहिती दिली आहे, मग सेवा ज्येष्ठता असेल, शिस्त व अपील नियम असतील, वर्तणूक नियम असतील, त्याचबरोबर त्यासंबंधीचे शासन निर्णय, जजमेंट कशी उपलब्ध आहेत हे देखील त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर सर्व प्रशिक्षणार्थींना चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा आणि व्हिडिओ क्रमांक 442 पाहायला सांगा आपल्याला. आता हे आपण कृपया नेहमी जाणताच की कर्मचारी व अधिकारी मित्र या ट्यूबद्वारे, या यूट्यूबवरील चॅनलद्वारे विविध आस्थापनाविषयक बाबींची माहिती देणे, जेणेकरून संपूर्ण प्रशासनाची कार्यक्षमता वाढेल, त्याच्यामध्ये गुणात्मक वाढ होईल. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांचे व अधिकाऱ्यांचे जे वैयक्तिक प्रश्न असतात त्याची देखील सहज सोडवणूक होईल. हा एकमेव उद्देश या चॅनल सुरू करण्याचा उद्देश आहे, हे आपल्याला माहिती आहे. या चॅनलवर आपल्याला माहिती आहे की कुठल्या प्रकारची जाहिरात नसते, कारण या चॅनलवर जाहिराती देऊन द्रव्यार्जन करणं हा चॅनलचा उद्देश नाहीच, हे आपण सर्वजण जाणतात. मित्रांनो, मी मागे जसं मी सांगितलं त्याप्रमाणे व्हिडिओ तुम्ही 442 आपण पाहिला असेल तो पहा आणि इतरांना देखील सांगा. मित्रांनो, आणखीन एक आपल्याला सूचना म्हणायचा किंवा एक आवाहन करायचं आहे की हा चॅनल अधिकाधिक अधिकारी व कर्मचारी यांच्यापर्यंत पोचावा म्हणून आणखीन काय उपाय करता येतील याबाबत जर काही आपल्या सूचना असतील तर त्या सूचना जरूर आपण मला ईमेलद्वारे जरूर कळवा. योग्य त्या सूचनाचा निश्चित विचार केला जाईल आणि त्या दिशेने पुढील कारवाई केली जाईल. आपल्याला माहितीच आहे ईमेल ॲड्रेस काय आहे तो, karmacharimitra@gmail.com हा माझा ॲड्रेस आहे. या पत्त्यावर आपल्या सूचना पाठवावा. मित्रांनो, आता येथेच थांबतो. आज एक छोटासा व्हिडिओ करण्याचा उद्देश मी आपल्याला सांगितलं की जो QR code केला आहे त्याचा जो दर्शनी भागात जो स्लाईडवर दिसतो आहे त्याचा पुरेपूर वापर करा. त्याच्याद्वारे आपण सर चॅनलला जा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचा फोटो काढून इतरांना पोचवा, जेणेकरून त्यांना देखील QR कोडद्वारे त्या चॅनलला भेट देता येईल. आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत लवकरच एका नव्या व्हिडिओसोबत. नमस्कार.